सांगोला तालुक्यातील महूद येथील सुनील अनिल कांबळे या मातंग समाजाच्या युवकाची अत्यंत दुर्दैवीपणे निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हा खून कोणत्या कारणाने झाला, त्याचे मुख्य कारण काय, याच्या अगोदर मयत आणि आरोपी यांच्यात पूर्वी काय वाद झाला होता का, याचा सखोल तपास करून जे कोणी आरोपी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष असतील अंशाचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा होईल असा तपास करावा. सदर युवक सुनील कांबळे यांच्या हत्येमुळे सांगोला तालुक्यासह महाराष्ट्रातील आंबेडकरी लोकांमध्ये असंतोष पसरला आहे. त्याचे रूपांतर आंदोलनात होऊ नये असे आपणास वाटत असेल तर आपण या हत्येच्या घटनेचा तपास योग्य पद्धतीने करावा, अन्यथा रिपब्लिकन पॅंथर ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनामुळे शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला पूर्णपणे आपले प्रशासन जबाबदार राहील, असे या निवेदनात म्हटले असून रिपब्लिकन पॅंथर ऑफ इंडियाच्या वतीने सांगोला पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सांगोला पोलीस स्टेशनला उपस्थित होते.